नमस्कार, आता आपण आहोत ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी. या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी कारखान्याचे मुख्य जे मालक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. काय चर्चा यामध्ये होते ती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत आणि या ठिकाणी या चर्चेअंती काय निर्णय होतो तो आपण या ठिकाणी समजून घेऊ आणि ते आपणा समोर सत्य काय आहे ते आपल्या समोर कळेल.
काय म्हणले आम्हाला हे का पोलीसची गाडी आम्ही नाही बोलली.
तुम्ही टाका, तुम्ही टाका.
पोलीस जर तुमचा कारखाना चालू करीत असेल तर बिनधास्त करा.
काय करू?
गावाच्या विरोधात जर जाऊन कारखाना जर चालू करत असेल.
एक मिनिट, अजून एक सांगू का? मग असेल तर असेल ना, मी तुम्हाला खरोखर सांगतो, इथं कारखान्यात चालवायचं नसेल तुम्ही मला सांगा.
हा. नाही, आम्ही तर
नाही, आमचं विरोध नाही सर.
नाही नाही, मग मी एक काम करतो, मी उद्या प्रेस कॉन्फरन्स घेतो, कारखाना चालवायचं नाही बुवा, इथं लोकांनी मला विरोध केला
बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो,
तुम्ही तुमच्या पद्धतीने
तसं सांगा. मग मग मी काय करू आता? मी तुम्हाला जे चूक, एक एक मिनिट मला ऐका, जिथं कुठे आपल्याला काय चूक दुरुस्त करता येईल ती आपण केली पाहिजे, पहिली गोष्ट आहे.
बरं जाऊ द्या तुम्हाला. हा चाल, बरोबर आहे.
माझं म्हणणं समजा ते आहे तर त्याच्यातले टेक्निकल लोक मी बोलवतो पहिले, बरोबर आहे?
हा
त्या टेक्निकल लोकांबरोबर तुमचं डिस्कशन करा, पुढे मॉडिफिकेशन करते तर ते आम्ही करतो, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर आहे.
हम्म.
जिथं कुठे थांबवायला आम्हाला किती पैसा खर्च आला तर आम्ही करतो. मला म्हणायचं हे काही मला काही जाणून बुजून कोणाला त्रास द्यायचा आहे का?
आमचा तो येतो नाही ना.
तुम्हाला बी द्यायचं नाही, मला बी द्यायचं नाही. पण आम्ही प्रत्येक टेक्निकल टीम बोलवतो. वेट्स कबरचे संदर्भातचे विषय ना आमच्याकडून मी हैदराबादहून एक टीम बोलवतो, तुम्हाला लोकांना बोलवतो, सहा लोकांना.
हा आज नाही ना, आता जर सांगितलं मी आज कुठे भेटणार तुम्हाला, तिकडे जायचं
काय अडचण याच्यातली, काय प्रॉब्लेम आहे, काय मॉडिफिकेशन करावं लागतं का काय बदलावं लागतं, हे आपण कॉमन त्याच्यात विचार करू.
उद्या पाठवून
तुमचा तो विषय कायमचा मी बंद करून देईन. म्हणजे पण एक आहे बरं का, एक पाच दहा टक्के मी थांबतो.
नाही येणारच आहे ना, आम्ही त्या गोष्टी सहमत आहे ना
आणि पन्नास पोरं साठ पोरं आज आपली नोकरीला आहे.
आहे ना.
पण दुसरं माझं एक म्हणणं आहे, माझा बिलकुल हेतू असं नाही की तुम्हाला त्रास व्हावा, असं मला वाटेल का तुम्हाला त्रास व्हावा किंवा चार दिवसात म्हणलं तर आपल्याला प्रश्न सोडवता येणार नाही. का नाही सोडवता येणार? असं डॅश करचे वर बसून ला चढवायला एवढं सोपं. वेट्स कव्हर नावाचं युनिट असतं. हा? मी सगळं तुम्हाला क्लिअर सांगतो. हे वेट्स कव्हर मध्ये काय होतं माहितीये का, ऍश एमटी मधून वाढल्या जाते, हा, तिच्यावर पाणी स्प्रेड होत, पाणी स्प्रेड होऊन ती ऍश खाली पडते, बरोबर आहे? कुठेतरी मॉडिफिकेशन मध्ये गोंधळ झाला, अदरवाईज असं होत नाही. आता आम्ही चालवतो, आम्हाला माहिती आहे.
लेडीजला आता पापड कुरडया करायचे बर का. आता आता तुमचा जर कारखाना जर चालू झाला तर पापड कुरडया होत नाही, याच्यावर काय काय सोल्युशन काढतो तुम्ही चला सांगा मला. लेडीचा प्रश्न आहे सगळ्यात, कारण मला ह्या खुर्चीहून लेडीजना उठिलं आणि माझ्या ग्रामपंचायतला कुलूप लावली.
काल आम्ही त्याची विनंती करून काल कुलूप उघडून घेईल.
हे माणसं सोडून द्या, पण मला सगळ्यात मोठं मला माझी गच्ची लेडीजना धरली, याच्यावर काय करा ते मला सांगा.
हे बघा, तुम्हाला सांगू आता माझ्याकडून मी तुम्हाला एक सांगतो फक्त, आपण मी हैदराबादहून परत एक टेक्निकल टीम बोलवतो, आपण तिच्यावर मॉडिफिकेशन करू.
तुम्ही कधी बोला, पण तोपर्यंत कारखाना चालू करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी.
नाही मग आता शेतकऱ्यांचा ऊस मध्ये पडला, आमचं करोड रुपयाचं नुकसान, करोड रुपयाचं नुकसान आम्ही केलं.
नाही, आम्ही शेतकरीच आहे, आम आमचं पण नुकसान झालं. तुम्हाला माझ्या सोबत चला आता,
मध्ये नाही नाही, तुमचं इतकं नाही ना, आज माझं चार कोटी साखर पडली.
चला तुम्हाला दाखवतो मी.
होऊ नाही राहिले तुम्ही म्हणता माही नुकसान चार करोडची आहे.
मी आता मला एक सांगा तुम्ही, नाही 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 आता एक गोष्ट तुम्ही सांगा, पहिली गोष्ट की बाबा आता तुम्हाला नाही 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 नाही
आता लग्नाचा स्वयंपाक फेकून दिला त्या दिवशी, लग्नाचा स्वयंपाक.
अरे बाबा, एखादं जर मेलं मग यायची चार करोड जास्त की ते जीवन जास्त आहे.
अरे बाबा, त्यांचं नुकसान नाही होणार रे, शेतकऱ्याचं नुकसान.
आमचं तर म्हणणं आहे, तुमचे लोक मॅनेज होते तुम्ही, मग आम्ही तर हेच म्हणणार आहे, तुम्ही लोक यायला मॅनेज होते.
हा.
म्हणजे भात अक्षरशः काळा.
नाही नाही, हा विषय
माझ्या मालकीची माझ्याकडं तीन कारखाने, एक घृष्णेश्वर आहे, एक समृद्धी आहे, समृद्धी युनिट नंबर टू आहे.
नाही ते माहिती आहे.
आता तुम्हाला मी एक एकच सांगू इच्छितो, मला तुमच्याकडून एकच त्या ठिकाणी कॉपरेट पाहिजे. ते जोपर्यंत आपण मॉडिफाय करायला तुमच्या देखील टीम बोलवतो, मॉडिफाय करायला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत फक्त आम्हाला वेळ द्या. तुमच्या देखत तुमचा प्रश्न पूर्ण सोडवेल. आमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर हात जोडून माफी मागतो, फक्त सहकार्य करा. याच्यापेक्षा वेगळं मी काय देतो माझा मला मी तुम्हाला पंधरा ते वीस तारखेपर्यंत ते विषय संपवलो नाही तर मी तुम्ही म्हणशात ते मी तुम्हाला तुम्ही म्हणले तुम्ही बंद करून टाका.
नाही, पंधरा ते वीस तारीख नाही सर.
ऐकून घ्या ना,
आज
बापू तुम्ही डायरेक्ट आहे ना,
एक तर पोलीस बोलले ती दुश्मनी तुम्ही गदाना संघ कायमची करून टाकली.
बोला ना.
हा दुश्मनी
तुम्ही हजार पोलीस बोला, जर कारखाना नाही बंद पडून जाईल तर आमच्या बापाच्या आवडत नाही तरी हजार पोलीस बोला, हजार एक एक कर्मचारी येणार नाही,
एकदम एकदम बरोबर आहे, सहमत आहे आपल्या.
त्याला उद्या टोटल गाव तिकडे यायला पाहिजे,
एक कर्मचारी. तुम्ही काय मजा समजता
अरे
गेटवर बसल.
काय ते काय
एक गाव नाही, आपण दहा गाव बोलू.
बाकीचे तर येतीलच.
किती दादागिरी आहे, किती पाटील आहे घाडगे ते पाहू
कोणाला पैसे कमावसाठी
तुम्हाला
यायला.
दुश्मनी करायची आमच्या संघ?
द्यायचं तर द्या, बी नका नाही तर मीटिंग मध्ये.
अरे उलटे चॅलेंज करवले ग्रामपंचायतला, पुन्हा
हा
पोलीस बोलून तुम्ही आमची मजा घेऊन राहिले.
बरं एक काम एक काम करा हो, मी तुमच्या हात जोडून
आरोप केला ना ग्रामपंचायतला.
अहो साहेब,
माफी मागतो.
नाही साहेब, पोलीस नाहीच बोलायला पाहिजे होते.
कारखाना हा गदा गदाण्याच्या युनिटवर तुमचं उभा राहिला.
हे ही दुश्मनी तुम्हाला कायमची राहणार आमची. आता पोलीस बोलवला नाही पाहिजे होती, तुम्ही आमचा अपमान केला पोलीस बोलून.
आमच्या गावात आमच्या गावात कारखाना असून आमच्यालाच पोलीस बली द्या.
नका ताणू.
अरे आमच्या ज्यांची जमिनी का भिकारी झाले तर लोक हमाली करू राहिले, गोण्या उतरू राहिले.
मी घेतल्या त्या जमिनी, मी घेतल्या का जमिनी त्या?
तुम्हाला सांगतो परिस्थिती सांगतो ना तुम्हाला, हा कारखाना कसा उभा राहिला, तुम्ही घेतला ते तुमचं लग लाभो, परंतु याच्या पाठीमध्ये लोकांच्या तळताट आहे त्यांना ठेवा.
हॅलो, हा ते जे एक मिनिट एक मिनिट, हे जे वेट्स कबर आहे, हे वेट्स कबर घृष्णेश्वरचं, इथं
आणि तुम्ही पोलीस बोलू राहिले.
पुन्हा तेच म्हणते आमचं ऐका.
पाण्याचा पाण्याचा काय विषय येतो त्याला? आपण जे समृद्धीला पाणी सोडलंय,
नाही नाही, पोलीस कोणी बोलवलं ते ते विचारा म्हणा.
अरे
हा ना,
दोन मिनिट थांबता का?
यायला यायला यायचे
तर दोन मिनिट थांबा.
दोन मिनिट जर होते, फोन चालू आहे काका, थांब,
नाही थांबणार
फोन चालू आहे.
फोन चालू आहे, त्याला बोलू दे, थांब जरासं. तेच बोलणं होते मग बोलो.
अरे बाबा नाही थांबायचं, मला मार काठी आणून मार मार मार.
आम्ही नाही रिकाम मारायला, आम्ही नाही रिकामे.
आता काय बोलणार आहे तुम्ही?
दाब नाही टाकायचा, दाब
ऐकूनच घेत नाही, या पद्धतीने बोलता.
काका थांब, फोनवर बोलणं होते त्याचं,
नाही टाकायचा बिलकुल.
आता त्यांचं फोनवर बोलणं होतं.
थांब ना.
असं कुठं चाललंय का?
बरं बोलवा
मी कुठे बोलतोय, काय बोलतोय, काय कळतं का?
हा सगळं कळत आम्हाला, आम्हाला शिकेल आम्ही.
आता समृद्धीला डायरेक्टच पाणी दिलेलं आहे, बरोबर आहे.
काका.
इथं काय केलंय घृष्णेश्वरला? मग तिथं काय काजळीचा विषय काय येतो तिथं, काय प्रॉब्लेम काय? बरोबर कुठे रोटे कुठे? हा ठीक आहे, प्रिपरेशनचा विषय आहे.
जय सेवा.
मला मी जाणून बुजून तुम्हाला मला त्रास द्यायचा आहे असं तुम्हाला वाटतं का कधी? मी तुम्हाला कधी
नाही, आम्हाला त्रास देण्याचा हेतू नाही ना सर.
बरं तुम्ही काय करा, ते काजळ कंटिन्यू चालू ठेवा, आपण चांगले समोर ठेवा, आपले आपले चालू ठेवा काजळ,
हा.
काजळी बंद ठेवतो.
त्याला काय इलाज आहे?
काजळी मी ऐकून घ्या ना पहिली गोष्ट.
हम्म
अहो मी ते ती रिस्पॉन्सिबिलिटी मी घेतोय सगळी तुमची काजळी बंद करण्याची.
नाही साहेब, दोन वर्षापासून नाही घेतली.
मी आता रायटिंग ऐकून घ्या, मी तुम्हाला रायटिंग मध्ये लिहून देतो. मी लवकरात लवकर प्रयत्न करतो, तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा तारखेपर्यंत काही विषय ठेवणार नाही एवढंच एक सांगतो. मॉडिफिकेशन करतो. आता सुद्धा माझ्या काही लक्षात आलेल्या गोष्टी त्या सुद्धा मी आता त्याला ओपन करून ते सगळं करायला लावतोय. पण त्याचं सगळं प्रमाण जे काय तुम्हाला वाटतं तुम्हाला स्वतःला सुद्धा तिथं सॅटिस्फॅक्शन करून देईल मी की बाबा आता तुम्हाला मी लिहून देतो ना. तुम्हाला जर वाटलं ना मी दहा टक्क्याला मी दहा टक्के मी थांबू शकत नाही.
नाही, दहा टक्के आम्ही मान्य आहे
आता
आम्ही ॲग्री
ना,
दहा टक्के
त्या गोष्टीला.
आम्ही ॲग्री त्याच्यात.
किती बी मी आण म्हणलो तर दहा टक्के मी थांबू शकत.
आम्ही ग्रामपंचायतला जर तुम्ही चॅलेंज करू राहिले म्हणल्यावर मग त्यालाच मजा नाही. मग
अहो आता मी मालक म्हणून हात जोडले
नाही झालं ना, आम्हाला गार्डन भाऊ त्याचं पहिले याच्या पहिलं
मी दुसऱ्याचे पाप मी त्यांचे मी तुम्हाला सांगितलं त्या लोकांचा विषय बाजूला केला.
आता मालक म्हणून आम्ही बी विनंतीच करतो तुम्हाला, आम्ही बी फक्त पोलीस नाही बोलायला पाहिजे ते बुवा.
मी तुम्हाला एकच शब्द एक मिनिट
तरी केला की एखाद्या तिथं.
विनंती आमची.
मी काय म्हणतो बाबा, झाली त्यांची चूक काहीतरी.
नाही बोलायलाच नाही पाहिजे साहेब, ते युवा हट केलं तुम्ही आमचा.
मी नव्हतो इथे, मी बाहेर होतो.
हो, आता सकाळी आम्हाला दादा म्हणले तर ते राऊंडला आली असेल म्हणे.
पोलीस नाहीच बोलायला पाहिजे. आणि पोलीस बोलून जर कारखाना चालवत असेल बरं का साहेब, पोलीस बोलून जर कोणाला कारखाना चालवत असेल, आमचं उघड चॅलेंज आहे, उघड उघड चॅलेंज आहे, जसं लागलं तसं खेळा,
चालेल त्याला,
बंद करून टाकायचं मग
तुम्ही ठरवा ते.
तुम्ही ठरवा ते.
पोलीस बोलून जर करायचं असेल तुम्हाला तर
नाही जाऊ द्यायचं. सगळे वाहन वापस फिरून कुठे गेले, प्रोसेस काढून घ्या.
चालेल, काही
त्याच्याशी आम्हाला काही
तुम्हाला लिहून देतो.
अडचण नाही आम्हाला.
जास्तीत जास्त मी पंधरा तारीख आता तर मी प्रयत्न करतोच की पन्नास साठ टक्के फरक पडत माझ्या जे डोक्यात लक्षात आलं त्याप्रमाणे. पण तरी मी तुम्हाला सांगतो की मी माझी हैदराबादची वेट्स कव्हरसाठी जी मोठी एजन्सी तिला बोलून घेतो. पूर्ण तिच्यात काही मॉडिफिकेशन मध्ये काही चूक झाल्यात का, कारण आजचा प्रश्न सुटला, परत पुढच्या वर्षी काय करणार, परत दोन मिनिटं पंधरा तारखेनंतर परत काय करणार, हा प्रश्न संपणार आहे का?
हा
हा प्रश्न मलाच संपवावा लागणार आहे.
नाही बरोबर.
तुमची काही चुकी नाही, तुमच्या सगळ्या गोष्टी मला मान्य. मला ग्रामपंचायतीने एक टक्का बी त्रास दिला नाही हे बी मला माहिती, पण ग्रामपंचायत आणि कारखाना जर हाताला हात करून चालला तर आपण पुढे जाऊ.
मग याच्यावर.
ह्या आईस मध्ये काय झालंय, पहिली गोष्ट ह्या आईसचा एक तो प्रॉब्लेम आहे, याला पूर्ण फोडावं लागेल. एक तर फोडता आता येणार नाही मला, तर मी ठरवले फोडण्यापेक्षा याला नवीन ऍडव्हान्सच मी ऑर्डर करून घेतो.
ते म्हणे मी सोडून दिलं खाली जे लावलं होतं ते सोडून दिलं म्हणे, लागला तर त्याला तिला पाठवा म्हणे कृष्णाचं कोणाला बी.
पंधरा ते वीस तारखेपर्यंत ते माझं येऊन जाईल की ते मी डायरेक्ट हे कट करा ते बसून टाकेल, कारण याला फोडीत बसणं दुरुस्त करायला याला वेळ लागेल आता.
हा आणि तो एक कारखान्यावर हा
तर मी हा एक विषय मी तुम्हाला आता वेळ ओपन सांगतोय की याच्यातलं कोणी आम्ही काही करीत नाही. आणि दुसरं तो एक मॅटर
त्यांनी बोलतो
अहो बरोबर ओ साहेब, ओ साहेब, अनबार राहिले ते काढा काढ इकडे, अनबार देऊ राहिले ना, बन वाढवा, पॉईंट अनबन वाढला तुमचं.
हा वापस आलो तू. येऊ राहिलो, येऊ राहिलो.
त्या तिथून काढा
हा
साहेब जे खरं आहे ते सांगा बरं का, बार बार पुन्हा
तिकडचे तिकडचे.
यांना यार मला सगळं कोणाचे करत नाही, मला मी
सांगता पुन्हा हे
कोणालाच फसवायचं काही काम आहे का?
पुरा कारखाना उघडून पाहिजे, मला नाही मी सांगतोय कोणाला का मी सांगतोय काय अनबार.
साहेब स्वतः इथं असले मग त्यांना खोटं सांगायचं काही कारण नाही. आपण काय केलं ते पण मी दाखवतोय ना. हे बघा ही जुनी कॉईल.
ओ साहेब इकडे हे अनबार नाही ना, वेट पाहत येते, वेट पाहत येते.
बोल.
काय करता हे छोटे छोटे विषय तो तुम्हाला वेट वेट थांबवता येत नाही म्हणलं काय बोला.
घृष्णेश्वर साखर कारखान्याच्या संदर्भात गदाण्यामध्ये जी काजळी गळून पडत होती बॉयलरमध्ये, त्या संदर्भात त्या नागरिकांची त्या ठिकाणी तक्रार होती आणि ती तक्रार त्यांची एकदम रास्त होती. आणि त्या अनुषंगाने मी स्वतः कारखान्यात येऊन सगळी पाहणी केली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनाही त्या गोष्टी दाखवल्या. काही ज्या मशिनरी त्यातल्या ॲश कलेक्टर म्हणून ज्या मशिनरी वापरल्या जातात त्या जुन्या पद्धतीच्या असल्यामुळे हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी उभा राहिला होता. आता आम्ही संचालक मंडळाने किंवा मी स्वामी असा निर्णय घेतला त्या ठिकाणी की ही जी जुन्या पद्धतीचं जे वेट्स कवर किंवा जुन्या पद्धतीचं ज्या ठिकाणी मशिनरी इम्प्लिमेंट केलेल्या आहे त्या बदलल्याशिवाय हा शं नव्वद टक्के तरी प्रॉब्लेम संपणार नाही. पण ते सर्व करत असताना आम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी वीस मार्चपर्यंत हे सर्व आम्ही ती त्या ठिकाणी करू. तसं आम्ही ग्रामपंचायतला मी आणि सर्व मान्य सदस्य असतील, सरपंच असेल, त्यांच्याशी सर्व चर्चा करून आमची समाधानकारक चर्चा झाली, त्यांना सर्व पटवून दिलं, त्यांनाही त्या गोष्टी पटल्या आणि ग्रामपंचायतने आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्याचा धन्यवाद. आम्ही पंधरा ते वीस तारखेपर्यंत हा प्रश्न सोडू असं आम्ही लेखी त्यांना
जाऊन व ग्रामस्थ यांनी कारखान्यावर जाऊन कारखाना बंद केला. पण कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष घाडगे पाटील नसल्या कारणाने काल त्यांनी कालचे स्थगिती ठेवून आज ग्रामपंचायतला येऊन भेट दिली व सरपंच व गावातील ग्रामस्थाच्या वतीने त्यांनी पंधरा दिवसात आम्ही कारखान्याच्या समस्या सोडू असं आश्वासन आश्वासन.
आज गदाना ग्रामपंचायतमध्ये घृष्णेश्वर शुगर मिलचे मा अध्यक्ष घाडगे पाटील यांनी भेट दिली व आमच्या ज्या समस्या होत्या त्या समस्यांना त्याने पुरेपूर पाठिंबा जाहीर केला आणि त्यांना आम्हाला एक लेखी आश्वासन दिलं की पंधरा मार्च नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची काजळे ही परिसरात गदाना नव्हे तर बाजूचा परिसर असो, ममनापूर असो, देवनाळा असो, इरमगाव असो, टाकळे असो, अशा कुठल्याही गावामध्ये आमची काजळी याच्यानंतर जाणार नाही. आमच्या काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे आमच्या चुक्या झाल्या, आम्ही त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केल्यामुळे त्या काजळीचा लोकाला म्हणजे शेतकऱ्याला त्रास झाला. याच्यानंतर पंधरा मार्चच्या नंतर या प्रकारे कुठली ग्रामपंचायतची माफी मागितली आणि ज्या काही शेतकऱ्याला जो त्रास झाला त्यांची माफी मागितली की माझ्याकडून असं काही चुका झाल्या असेल त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो.
आणि
आणि याच्यानंतर.
कारखान्याचे मालक घाडगे पाटील यांच्यासोबत या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि या ठिकाणी कारखान्याच्या चर्चेसाठी आलेले घाडगे पाटील यांनी ग्रामपंचायतमध्ये बसून या ठिकाणी कारखान्याची येणारी काजळी सध्या आम्ही बंद करण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आमचे पर्याय आणि सगळं उपाययोजना सुरू आहे असं त्यांनी या ठिकाणी लेखी दिलेलं आहे.
दहा दहा मिनिटात करू.
आणि सरपंच या ठिकाणी सोबत आहेत, या ठिकाणी पोलीस पाटील आणि ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहे, सदस्य आहेत. या ठिकाणी सर्वांनी या कारखान्याच्या काजळीमुळे होणारा त्रास हा त्यांना व्यवस्थित समजून सांगितला आणि स्थळ पाणी करण्यासाठी विनंती केली. परंतु या ठिकाणी वेळेअभावी त्यांनी सर्व परिस्थितीला आढावा घेता कारखान्याच्या वतीनं त्यांनी माफी मागितली. जे प्रकरण अगोदर झालं होतं हे असं होणार नाही आणि आता कारखाना सुरळीत करण्यासाठी आमची या ठिकाणी भूमिका स्पष्ट आहे आणि ग्रामपंचायतने त्यांच्या भूमिकेला या ठिकाणी कुठे विरोध केलेला नाहीये. फक्त जे कारखान्याची काजळी आहे ती यानंतर येणार नाही, यासाठी सर्व स्तरावर आम्ही प्रयत्न करणार असं कारखान्याच्या वतीनं घाडगे पाटलांनी या ठिकाणी आपल्या समोर सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपणास तात्काळ मिळेल, इंटिमेशन आपल्या मोबाईलच्या समोर येईल. The Maharashtra टुडेसाठी अशोक अदानी.